शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला विश्वासू कृषी डॉक्टर सूर्यकांत आणि आपलं नेहमीप्रमाणे सहर्ष स्वागत करतो BharatAgriच्या Marathi युट्यूब चॅनलमध्ये. जसं की तुम्ही स्क्रीनवरती पाहत आहात, आजचा व्हिडिओ असणार आहे भात पिकाबद्दल आणि मी तुम्हाला सांगणार आहे की 2025 मध्ये आपण भाताच्या कोणत्या जातींची निवड करायला हवी. मी तुम्हाला टॉप भाताच्या वाणांची माहिती आणि त्यांची वैशिष्ट्य सांगणार आहे. त्याच्यामधून तुम्हाला अगदी सहजपणे कळेल की तुम्ही सहजपणे निर्णय घेऊ शकता की आपण 2025 मध्ये कोणता भात लावला पाहिजे. व्हिडिओ पूर्ण पहा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण म्हणतात ना की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. जर आपण वाण बियाणे निवडायला चुकलो तर नक्कीच आपली पुढची मेहनत वाया जाणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी ही माहिती आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या इतर भात उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. चला तर सुरू करूया. तर वन बाय वन आपण या ठिकाणी भातांच्या वेगवेगळ्या वाणांची माहिती पाहणार आहोत. त्यातलं आपलं पहिलं वाण असणार आहे ते म्हणजे इंद्रायणी. बघा, एकरी 25 किलो बियाणं नर्सरीसाठी तुम्हाला आवश्यक असणार आहे. या वाणाचा कालावधी जर बघितला तर तो आहे 125 ते 130 दिवसांचा. उंची जर या वाणाची आपण पाहिली तर 110 ते 115 सेंटीमीटर इतकी उंची असते आणि उत्पादन क्षमता या वाणाची 15 ते 20 क्विंटल प्रति एकर इतकी आहे. हे वाण होतं इंद्रायणी तांदूळ. मित्रांनो, वेगवेगळ्या कंपनीचं तुम्हाला हे व्हरायटी त्या ठिकाणी दिसू शकते. तुम्ही नक्कीच इंद्रायणीची निवड करू शकता 2025 मध्ये भाताच्या लागवडीसाठी. या ठिकाणी ही माहिती आहे. मी तुम्हाला विनंती करतो की प्रत्येक स्क्रीनचा या ठिकाणी तुम्ही फोटो काढून घ्या, जेणेकरून ही माहिती तुमच्याकडे सेव्ह राहील. ठीक आहे, आता पुढे जाऊया. 2 नंबरचं वाण आहे अराईज 6444 गोल्ड. हे वाण बघा, या ठिकाणी फोटो आहे, बाहेरची व्हरायटी आहे. याची माहिती जर बघितली तर एकरी 6 किलो बियाणं तुम्हाला नर्सरीसाठी लागणार आहे. कालावधी जर बघितला तर या वाणाचा कालावधी 130 ते 135 दिवसांचा कालावधी आहे. उंची जर मित्रांनो आपण बघितली तर हे वाण 105 ते 110 सेंटीमीटर उंच वाढतं. रस्ट आणि करपा रोगासाठी हे प्रतिकारक वाण आहे आणि उत्पादन क्षमता अतिशय चांगली, म्हणजे 30 ते 35 क्विंटल प्रति एकर इतकं उत्पादन तुम्हाला अराईज 6444 गोल्ड मधून मिळू शकतं. याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, माहिती तुमच्याकडे सेव्ह असू द्या. तिसऱ्या नंबरचं वाण आहे ते म्हणजे US 362. हे वाण US ॲग्रीसिटीचं अतिशय उत्तम व्हरायटी आहे. वाणाची बघा माहिती या ठिकाणी आहे. एकरी 6 किलो बियाणं तुम्हाला नर्सरीसाठी त्या ठिकाणी लागणार आहे. कालावधी जर बघितला तर 130 ते 135 दिवसांचा पीक कालावधी आहे. उंची 120 125 सेंटीमीटर आहे. फुटवे तुम्हाला अतिशय चांगले, म्हणजे 15 ते 20 फुटवे तुम्हाला एका ह्याच्यापासून मिळू शकतात. जास्त पाण्याची गरज लागते या वाणासाठी. रस्ट आणि करपा रोगासाठी प्रतिकारक आहे आणि एकरी उत्पादन देखील याचं देखील खूप चांगलं आहे, म्हणजे 30 ते 35 क्विंटल प्रति एकर इतकं उत्पादन तुम्हाला US 362 मधून या ठिकाणी मिळू शकतं. गरज असेल तर तुम्ही स्क्रीनचा फोटो काढून घ्या, स्क्रीनशॉट काढून घ्या.
ठीक आहे. यानंतर आपलं चौथं वाण आहे ते म्हणजे पायोनियर सीडचं 28P67 हे वाण. अतिशय खूप चांगली व्हरायटी आहे, अतिशय सुंदर व्हरायटी आहे. माहिती जर या ठिकाणी बघितली तर एकरी आपल्याला याचं 6 किलो बियाणं नर्सरीसाठी आवश्यक आहे. कालावधी जर बघितलं तर 135 140 दिवसाचं हे वाण आहे. उंची बघितली 110 ते 115 सेंटीमीटर आहे. फुटवे तुम्हाला या ठिकाणी 15 ते 20 फुटवे एका याच्यापासून मिळतात. आणि उत्पादन जर बघितलं तर तुम्हाला या वाणापासून जवळपास 28 ते 30 क्विंटल इतकं उत्पादन चांगल्या प्रकारचं मिळू शकतं. पायोनियर सीडची पायोनियर 28P67 ही व्हरायटी होती. गरज असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. पाचव्या नंबरची व्हरायटी आहे ती म्हणजे रत्नागिरी 8 ही व्हरायटी आहे. भात संशोधन केंद्र शिरगाव यांनी 2019 साली हा वाण विकसित केलेला आहे, प्रसारित केलेला आहे. कालावधी जर बघितलं तर 135 ते 140 दिवसाचं वाण आहे. उंची मध्यम असल्यामुळे भात जमिनीवर लोळत नाही. करपा आणि कडा करपा या रोगासाठी हे प्रतिकार करणारं वाण आहे. उत्पादन क्षमता 22 ते 25 क्विंटल प्रति एकर इतकी आहे. ही माहिती होती रत्नागिरी 8 या वाणाबद्दल. गरज असेल तर फोटो त्या ठिकाणी तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. मित्रांनो, जवळपास 5 वाण बघितलेले आहेत. रत्नागिरी 8, पायोनियरचं 28P67, USचं 362, आराईचं 6444 गोल्ड आणि इंद्रायणी तांदूळ. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठलं भारी वाण वाटतं आपण 2025 मध्ये खरीप हंगामामध्ये लावायला हवं, तर नक्कीच ते आम्हाला कमेंट्स करून सांगा, जेणेकरून आमच्या इतर शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. परंतु मला तर वाटतं की ही 5 वाण अतिशय उत्कृष्ट आहेत. तुम्ही डोळे झाकून त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये याची लागवड करू शकता. भारतामध्ये इतर राज्यामध्ये हे वाण वेगवेगळे असू शकतात. चला तर दिलेली माहिती, हा व्हिडिओ इथं संपत आहे. व्हिडिओ माहिती कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माहिती आवडत असेल तर कृपया हा व्हिडिओ तुमच्या इतर भात उत्पादक शेतकऱ्यांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. आणि अजून देखील BharatAgri Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.